आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि निर्भीड ओबीसी नेत्यांना उठवून बसवलं अरे विरुद्ध आंदोलन करा मेळावे घ्या कशाल का सगन भुजबळ आणि आमच्या इथले प्रकाश अण्णा शेंडगे आदरणीय प्रकाश अण्णा शेडगे प्राध्यापक हक्के या लोकांनी मेळावा घेऊन मराठा आणि ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा देवेंद्र फडणवीसच्या सल्ल्यानुसार प्रयत्न चालू केलेला आहे त्यामुळे ओबीसीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं हो आहे ओबीसीसाठी या दोन नेत्यांनी काय काय केलं हे त्या तुमच्यासमोर त्याचा हिशोब आहे आणि त्यानंतर मराठा उमेदवारांना लोकसभेला पाडतो म्हणून प्रकाश अण्णा शेंडगे माझे आमदार बोलतात प्रकाश अण्णा शेंडगे तुम्ही लोकसभेला उभारायला होते गे हो डिपॉझिट तर तुमचं टिकलं का आठ हजार पत्र डिपॉझिट गायब केला छड्डी पण नाही घालायला नुकसान पॅन्टा घालून तुम्हाला दुसऱ्याला कुस्ती खेळतो म्हणण्यात काय अर्थ आहे कशाला करत बसलाय ओबीसीन मराठा आणि बाकी सगळी आहे आम्ही पण तुम्ही आमच्या आमच्यात वाद निर्माण करायला आले देवेंद्र फडणवीसचं सांगून तुमची राजकीय भूमिका चमकवायची आहे तुम्हाला पण ते काही चमकणार नाही त्यामुळे ते असले काही करत बसू नका आणि दुसरे जर मराठ्यांच्या विरोधात जास्तच तुम्ही जर सुरुवात केली तर आता आमचा सैम तुटा लागला आहे ला। फडणवीस साहेबांनी ओबीसीच्या काही नेत्यांना उठवून बसवलेलं आहे राजकीय त्यांची राजकीय कारकिर्दी चमकवण्यासाठी ते ओबीसीना चुकीचं डायरेक्शन देत आहेत चुकीचं बोलत आहेत आणि मराठ्याविरुद्ध भडकवत आहेत पण मराठा कधी ओबीसीनं मराठा एकच राहणार दलित एकत्र राहणार हे एक कधी आपापसात -आप वाद निर्माण करणार नाहीत परंतु काही नेते आहेत प्रकाश शेंडगे साहेब म्हणतात की आम्ही म ओबीसी एकत्र करून मराठा उमेदवार पाडू अहो तुम्ही लोकसभेला उभं राहिलं होतं की प्रकाशांना तुम्ही माझे आमदार आहेत तुमचा प्रचार आम्हीच केला होता तुम्हाला मदत पण आम्ही केली होती ती त्यावेळी पण तुम्ही इतक्या चुकीच्या जा पद्धतीने जाल असं मला वाटलं नाही आणि तुम्ही मराठा उमेदवार पाडणार म्हणता तर लोकसभेला तुम्ही उमेदवार उभा होताच की विशाल पाटलाच्या विरोधात आठ हजार मतं पडली तुम्हाला तुमचं डिपॉझिट गेलं आणि तुम्ही गेल। राज्यातले उमेदवार पाडायची भाषा बोलता हे तुम्हाला शोभत नाही अण्णा ना। त्याप्रमाणे प्राध्यापक हाके चांगले प्राध्यापक आहात तुम्ही तुम्ही समविचारी बोला समजोतदारपणाच्या गोष्टी बोला दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं बोलू नका आणि त्या अण्णाचे उर्फ देवेंद्र फडणवीस साहेबाचं जास्त ऐकत बसू नका ओबीसीन मराठ्यामध्ये कोणताही वाद नाही आहे तुम्ही वाद वाढवत बसू नका विनाकारण वाद वाढवण्यात काही फायदा नाही तुमचा आणि असल्या काही गोष्टी करू नये असं माझं तुम्हाला आव्हान आहे